गेल्या 2 दिवसांपूर्वी Lokshastra News वृत्तवाहिनीने संत कबीर नगर ते आनंदवली लिंक रोड दरम्यान दलित सुधार वस्ती अंतर्गत आमदार निधीतून रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचे वृत्त प्रसारित केले होते. त्याबाबत अद्यापही सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेतली नसून त्या ठिकाणी खबरदारी म्हणून कोणतीही उपाययोजना केली गेलेली नसल्यामुळे ओल्या रस्त्यावरून वाहने जाऊन रस्ता पूर्णपणे ढासळू लागला आहे. तसेच दुसऱ्या मार्गावरून या रस्त्यावर येणाऱ्या मार्गावर दिशादर्शक फलक न लावल्यामुळे वाहनधारकांची तारांबळ उडून आतापर्यंत 2 दिवसात बऱ्याच वाहनांचा अपघात झाला आहे. याबाबत मनसेचे रस्ता आस्थापना विभागाचे पदाधिकारी विजय आहिरे यांनी घटनास्थळी जाऊन कामाची पोलखोल केली होती. तसेच अधिकाऱ्यांना हे काम चांगल्या पद्धतीने व्हायला हवं असं देखील सांगितले होते, परंतु अधिकारी व ठेकेदारांनी कोणत्याही उपाययोजना न करता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याचे समोर आले आहे. मग या अधिकारी व ठेकेदारावर नक्की वरदहस्त कोणाचा असा देखील प्रश्न मनसे पदाधिकारी विजय आहिरे यांनी उपस्थित केलेला आहे. हा रस्ता तात्काळ रद्द करून या मार्गावर नव्याने रस्ता करावा अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे. जर तसे न झाल्यास मनसे स्टाईलने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना धडा शिकू असा कडक इशारा Lokshastra Newsशी बोलताना त्यांनी दिला आहे. बघूया सविस्तर.
महत्वाचा विषय म्हणजे 3 दिवसापूर्वी जे काम झालं होतं ते तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे का, अतिशय निकृष्ट दर्जाच्या चिखलावर काम चालू होतं. आणि आज जर त्या रस्त्याची तुम्ही अवस्था बघितली तर कुठे कुठे खड्या पसरलेल्या, रस्त्याचे कडे ढासळत आहेत. आणि एक महत्त्वाचा विषय म्हणजे चांगल्या भरीव एरियातून येणारा एक रस्ता आहे, त्या रस्त्याला सुरक्षा द्यावी लागते, तुम्हाला काहीतरी पट्टी लावावी लागते आणि तो रस्ता बंद करावा लागतो किंवा त्या रस्त्याला काहीतरी पर्याय करून स्लोप द्यावा लागतो. तर असं न करता सरळ सरळ काहीतरी डांबर वगैरे रस्त्यावर टाकून दिलेला आहे, ते बंद केलेलं आहे. आणि येता जाता आता गाडीवाल्यांना आहे ना, ते उताराला असल्यामुळे समोरून येणाऱ्या गाडीवाल्याला ते काही दिसत नाही की इथे काही टाकेल का नाही, आणि त्याच्यामुळे डायरेक्ट गाड्या येत आहेत. तर रात्री देखील काही गाड्यांचा अपघात झालेला आहे आणि आता टू व्हीलर वगैरे येत आहे तर त्यांचं देखील तसंच होतंय. आणि रस्त्याची कड बघितलं तर ते पूर्ण तुटलेली. तर हे मी म्हणतो PWDचं नियोजन शून्य काम हे आज नाशिकमध्ये बघायला मिळतंय. या नियोजन शून्य कामाची दखल मोठमोठ्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजेत. हे अधिकारी लोक फक्त खुर्चीवर बसून खुर्ची गरम करून स्थानिक पातळीवर काय चाललंय याच्याकडं अजिबात लक्ष देत नाहीत. हे त्यांचं अतिशय चुकत आहे. तर यांनी लक्ष देऊन आणि जनतेचा पैसा वाया घालू नये असं आमचं मनसेतर्फे म्हणणं आहे.
PWDच्या माध्यमातून या ठिकाणी जो रस्त्याचं काम चालू आहे, परंतु त्या ठिकाणी दिशादर्शक फलक हे लावणं तितकं महत्त्वाचं आहे, कारण की आजूबाजूला रहिवासी क्षेत्र आहे, परत शाळकरी विद्यालय आहे. या संदर्भात आपण काय सांगणार?
तेच तर म्हणतोय ना मग. आता हे असे दिशादर्शक फलक नसल्यामुळेच ते हे सगळे अपघात होत आहेत. आता हा उताराला लावलेला, उताराला तुम्ही टाकलेला तुम्ही दिसताय, पण तिकडून येणाऱ्याला काहीच कळत नाही का इथं रस्ता बंद आहे का चालू आहे. तर ही सगळी सोय PWDच्या कामांनी काम करत असताना करणं खूपच गरजेचं आहे. तर हे न करता सरळ सरळ जनतेला आणि सरकारला मूर्ख बनवण्याचं काम अधिकारी आणि ठेकेदार करतायत.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.